घटनाबाह्य पक्षप्रमुख उद्ध्वस्त वाकरेंनी मुक्ताफळ उधळत परत सांगितलं की खड्डा करा, गाडून टाका वगैरे वगैरे. ही सगळी विधानं त्यांच्या वैफल्यग्रस्त मानसिकतेचं उदाहरण आहे आणि कदाचित संजय राऊतांच्या सोबत राहून राहून आता उद्ध्वस्त वाकरेंचं सुद्धा मानसिक संतुलन बिघडलंय का काय अशी शंका आम्हाला येते. खरं तर डिस्ट्रक्टिव्ह मेंटॅलिटीचं एक उत्तम उदाहरण म्हणजे उद्ध्वस्तजी वाकरे, कारण आयुष्यभर त्यांना काहीही कन्स्ट्रक्टिव्ह करणं जमलंच नाही. त्यामुळे जमिनीवरती राबणाऱ्या प्रामाणिक शिवसैनिकांना खड्डा करून त्यांना संपवणं, गाडणं अशाच पद्धतीची भूमिका उद्ध्वस्त वाकरेंनी आयुष्यभर घेतली. आणि ज्यांनी कधीच कुणाला उभंच केलं नाही त्यांच्या उबाठा गटाला आणि त्यांना जनतेनं आज आडवं करून टाकलेलं आहे. आणि दररोज अशा पद्धतीची विधानं करून स्वतःसाठी खड्डा करण्याचं काम अत्यंत इमाने इतबारे ते स्वतःच करत आहेत. मराठीमध्ये एक म्हण आहे की जो दुसऱ्यासाठी खड्डा खणतो तो स्वतःच त्याच्यामध्ये पडतो. अशीच अवस्था उद्ध्वस्त वाकरे आणि त्यांच्या गटाची होणार आहे. आणि लक्षात ठेवा, तुम लाख कोशिश कर लो हमें मिट्टी में दबाने की, हम तो बीज है उग कर आएंगे. स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचा आणि महाराष्ट्रातल्या लाखो जनतेचा आशीर्वाद एकनाथजी शिंदे साहेबांच्या पाठीशी आहे. त्यामुळं या मातीच्या कणाकणातून त्यांचं नेतृत्व फुलून येईल याच्यामध्ये आम्हाला काहीच शंका नाही. घटनाबाह्य पक्षप्रमुख उद्ध्वस्त वाकरेंनी आज बोलताना रांझाच्या पाटलाचा संदर्भ दिला. एका मायमाऊलीच्या आबरूवरती हात घातला म्हणून माझ्या शिवबानं रांझाच्या पाटलाचे हातपाय तोडून त्याचा चौरंगा करण्याची शिक्षा दिली. याला म्हणतात छत्रपती शासन. आज मला उद्ध्वस्त वाकरेंना, घटनाबाह्य पक्षप्रमुख उद्ध्वस्त वाकरेंना जाहीर सवाल विचारायचा आहे. मग दिशा सालियांसारख्या एका मध्यमवर्गीय घरातल्या होतकरू मुलीवरती अत्याचार करून तिची हत्या करणाऱ्यांचं करायचं का रांझाचा पाटील? द्यायचं का त्यांना छत्रपती शासन दिशाच्या मारेकऱ्यांना? अहो, जेव्हा मराठा समाजाचे मोर्चे निघालेले होते त्यावेळेस त्या मूक मोर्चांना मुका मोर्चा म्हणून हेटाळणी करत माझ्या मराठा समाजातल्या आया बहिणींची चेष्टा करणाऱ्यांना कुठलं शासन करायचं? सपना पाटकर ही सुद्धा महिलाच होती ना, मग त्या सपना पाटकरला अश्लील भाषेमध्ये शिवीगाळ करणारा, तिला जीवे ठार मारण्याची धमकी देणारा संजय राऊताचा करायचा का रांझाचा पाटील? कंगना राणावतचं घर तोडणाऱ्या, फक्त हनुमान चालिसा म्हटली म्हणून देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून नवनीत राणांना तुरुंगात टाकणाऱ्या या सगळ्यांचं काय करायचं याचं उत्तर उद्ध्वस्त वाकरेंनी द्यावं. आणि महिलांना त्रास देणाऱ्या या सगळ्याच लोकांना छत्रपती शासन करायचं का हे त्यांनी सांगावं.